या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
आपल्या राज्यासह संपूर्ण देश आता कोरोनाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रवेश करत आहे. हा चौदा एप्रिल पर्यंतचा काळ सर्वात धोकादायक आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसोबत विविध आरोग्य केंद्रावरील अधिकारी व कर्मचारी यांच्याही आरोग्यासाठी तालुक्यातील दापूर येथे शिवसरस्वती फाउंडेशन व आरबी फाउंडेशनच्या वतीने मास्क व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले.
तालुक्यातील दापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर जाऊन शिवसरस्वती फाउंडेशन व आरबी फाउंडेशनच्या वतीने कोरोना विषाणू संक्रमणाच्या साथीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अविरत लढत असलेले प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना mask, sanitiser, hand gloves, handwash आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य योगेश आव्हाड, तेजस आव्हाड, शाहरुख सय्यद, गणेश वेताळे, आकाश विंचरे, सीताराम आव्हाड, संपत आव्हाड यांसह प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व सर्व कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
आपल्याकडे आज आरबी फाउंडेशनतर्फे सगळ्यांना मास्क व सॅनिटायझर आणि हँडग्लोव्हची वाटप करण्यात आली. आणि आत्ता सध्या चाललेल्या या कोरोना विषाणूच्या संदर्भात जेवढी जनजागृती आणि जेवढं आहे त्याविषयी तुम्ही सर्वजण जागृत आहात आणि त्याबद्दल तुम्ही इथे मास्क आणि या सर्व गोष्टींचे वाटप केले म्हणून तुमचे धन्यवाद.
एखादं राहू दे. आडवं कर ना.
आणि तुम्ही सर्वांनी असाच प्रचार पुढे करा, त्यासोबत तुम्ही काळजी घ्या आणि सर्वांना काळजी घ्यायला सांगा.
आज कोरोना विषाणूच्या साथीवर मात करण्यासाठी अ, अविरतपणे लढा देत असलेले आरोग्य विभागातील कर्मचारी, आज आम्ही शिवसरस्वती फाउंडेशन आणि आरबी फाउंडेशनचे उपाध्यक्ष माननीय तेजसभाऊ आव्हाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर असेल, कर्मचारी असेल, सर्वांना मास्क, सॅनिटायझर, सोप आणि हँडग्लोव्हचे वाटप केले आहे. यासाठी कोरोनाच्या विषाणू लढा देस देण्यासाठी या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना सॅनिटायझर, मास्क, सॅ लिक्विड सोपचा उपयोग होणार आहे. माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण जसं एकवीस दिवस आपण लॉकडाऊन के प आजपर्यंत पाळलेला आहे, इथून पुढे आपण कोणी घराच्या बाहेर निघू नका, शासनाच्या नियमाचं पालन करा.